Alibag तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. मी तन्मय अरविंद भगत, तालुका कृषी अधिकारी, अलिबाग. सध्या खरीप हंगाम अगदी तोंडावर आला आहे आणि भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षी मान्सून प्रवेश नेहमीपेक्षा सुमारे आठवडाभर लवकर होण्याची शक्यता आहे. सामान्यतः अलिबाग तालुक्यात दहा जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो, मात्र यंदा तो तीन ते चार जून दरम्यान येण्याचा अंदाज आहे. खरीप हंगामामध्ये भात हे अलिबाग तालु तालुक्यातील प्रमुख असं पीक आहे. सुमारे तेरा हजार हेक्टर क्षेत्रावर भात पिकाचं उत्पादन अलिबाग तालुक्यामध्ये घेतले जाते. या पार्श्वभूमीवर भात लागवडीचे शास्त्रशुद्ध तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभाग व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन शेतीशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही शेतीशाळा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत आयोजित करण्यात येणार आहे. शेतकरी बंधूंनी ही शेतीशाळा यूट्यूब व झूम मीटिंग याद्वारे आपल्या मोबाईलवरून सहभागी होऊन जरूर पाहावी. आपण सध्या जो हा व्हिडिओ पाहत आहात त्याच्यासोबत यूट्यूब लिंक व झूम मीटिंगची लिंक आपणास पाठवण्यात येईल. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की या शेतीशाळेत उपस्थित राहून त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद.